डोळस खासदार कसा असला पाहिजे? डोळस असला पाहिजे. पण हा भलताच डोळस आहे, कामच करू शकला तरी याला उत्कृष्ट संसद पुरस्कार. मी याला काऊन दिले रे? नाईकजी म्हणे, हा संसदेमध्ये शांत बसला ना, म्हणून याला पुरस्कार दिले. 5-10 वर्ष बोलला नाही हो, फक्त तोंड उघडला जांभया द्यायचं. तोंड जर उघडला असेल, फक्त जांभया देण्यासाठी उघडला, याने पलीकडे तोंड उघडला नाही. एक तरी सांगा, 10 वर्षामध्ये तो थांबला होता गोसीखुर्दचा प्रकल्प आणि त्या गोसीखुर्दचा प्रकल्प, थांबलेल्या प्रकल्पाला केंद्रामध्ये आमची सरकार होती. केंद्रामध्ये तुम्हाला सांगतो, मी जाऊन त्या केंद्र सरकार
पैलवान मैदानामध्ये उतरतो, तो पैलवान त्या पैलवान लायकीचा आहे की नाही ते बघावं लागतं आणि त्याच्यानंतर त्याला निवडून द्यावं लागतं. जर तुम्ही